नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित आणि खाजगी शाळेच्या शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत रमेश शिक्षण संस्था, कुडेगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था, मराठी माध्यम द्वारा संचालित. नरेश पूर्व माध्यमिक शाळा, कुडेगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. शंभर टक्के अनुदानित. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक. शिक्षण सेवक पद आहे. वर्ग पहिली ते पाचवी, वर्ग पहिली ते पाचवीकरिता. पदसंख्या एक पद एक जागा आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C D Ed किंवा कोणत्याही शाखेतील पदवीधर व इयत्ता पहिली ते पाचवी शिक्षक पात्रता परीक्षा पात्र, म्हणजेच टी ई टी किंवा C T E T paper one परीक्षा पात्र असणे आवश्यक आहे. म्हणजेच काय काय H S C D Ed, त्याचबरोबर T E T paper one किंवा C T E T paper one किंवा पदवीधर असाल तर T E T paper one किंवा C T E T paper one ही पात्रता परीक्षा पात्र असणे आवश्यक आहे. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन शासनाच्या नियमानुसार, म्हणजेच या ठिकाणी सोळा हजार दर महिन्याला सॅलरी मिळेल. प्रवर्ग म्हणजे जातीचा प्रवर्ग, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही. या ठिकाणी हे पद ओपनमधून खुल्या प्रवर्गातून भरल्या जाईल. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. सूचना: पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रासह पंचशील पूर्व माध्यमिक शाळा, भागळी, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा येथे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजेच अकरा आठ दोन हजार चोवीस रविवारला सकाळी अकरा तीस वाजता साडे अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव ऑब्लिक समन्वय समिती, रमेश शिक्षण संस्था, कुडेगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. Mobile number nine seven six three nine zero five nine six four oblique second number आहे nine four two three six seven three five four zero. मुख्याध्यापक ऑब्लिक समन्वय समिती, नरेश पूर्व माध्यमिक शाळा, कुडेगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. जाहिरात क्रमांक दोन. पाहिजेत संस्कार प्रतिष्ठान मतिमंद मुलांची निवासी शाळा, गळदावणे रोड, दत्त मंदिराजवळ, अंबडवेट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या अनुदानित शाळेमध्ये खालीलप्रमाणे जागा भरणे आहेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षक, शैक्षणिक पात्रता D S C M R oblique B Ed, M R R C I धारक असावा. बिंदू संवर्ग अनुसूचित जमाती, पदसंख्या एक, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी, एक जागा. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव कला शिक्षक, शैक्षणिक पात्रता बी पी एड, बिंदू संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, एक जागा. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव वसतिगृह अधीक्षक, शैक्षणिक पात्रता D S C M R oblique B Ed, M R R C I धारक असावा. खुल्यामधून जागा भरल्या जाईल. पदसंख्या एक जागा. अनुक्रमांक चार, पदाचे नाव मानसशास्त्रज्ञ, शैक्षणिक पात्रता clinical psychologist, R C I धारक असावा. जातीचा प्रवर्ग खुला, एक जागा. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव परिचारिका, शैक्षणिक पात्रता बारावी, जे एन एम किंवा ए एन एम, जातीचा प्रवर्ग खुला, एक जागा. अनुक्रमांक सहा, पदाचे नाव काळजीवाहक, शैक्षणिक पात्रता सातवी पास, जातीचा प्रवर्ग खुला, एक जागा. अनुक्रमांक सात, पदाचे नाव व्यवस्थापक, शैक्षणिक पात्रता पदवी, पदविका किंवा एम एस डब्ल्यू, जातीचा प्रवर्ग कोणताही संवर्ग पुरुष, पदसंख्या एक. मानधन आहे संस्थेच्या एकत्रित मानधनावर. सूचना: या शैक्षणिक अर्हताचे कर्मचारी भरणे आहे, तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस म्हणजे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता मुलाखतीस हजर राहावे. नोट: मुलाखतीस हजर राहणाऱ्यास प्रवास भत्ता दिला जाणार नाही. मुलाखतीचे ठिकाण: मतिमंद मुलांची निवासी शाळा, गडदावणे रोड, दत्त मंदिराजवळ, अंबडवेट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. सचिव, संस्कार प्रतिष्ठान, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. जाहिरात क्रमांक तीन. We are hiring. Applications are invited from efficient, experienced and creative teachers for Nashik Cambridge School, which is affiliated to C B S E up to senior secondary, which is known for all around development of the students. Section आहे primary post P R T primary teacher science. Academic qualification, शैक्षणिक पात्रता B S C B Ed. विषय दिले आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. त्यानंतर आहे section middle school post T G T math. Academic qualification B S C B Ed mathematics. Section secondary post आहे T G T physics. Academic qualification B S C B Ed physics. Experience, अनुभव मागितला आहे five years of teaching experience in a reputed C B S E or I C S E school. त्यानंतर खाली सेक्शन आहे senior secondary post P G T psychology part time. Academic qualification M A or M S C psychology. Experience, relevant teaching experience. Working professionals may also apply. सेक्शनमध्ये दिलं आहे admin post admissions counsellor. Academic qualification graduation in any stream. Experience, relevant work experience in a reputed school, college, institute. Information: mail your C V along with the application within three days to email I D. हा ईमेल I D दिला आहे. यावरती तुमचा सी व्ही त्याचबरोबर अप्लिकेशन तीन दिवसाच्या आत दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती सेंड करायचा आहे आणि हा ॲड्रेस खाली दिलेला आहे, फोन नंबर दिला आहे. तर या व्हिडिओमध्ये आज आपण एकूण तीन जाहिराती पाहिलेल्या आहेत. या तीनही जाहिराती आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.